मी नागपूर येथील कामठी ड्रॅगन पॅलेस येथे आहे आणि आपण बघत आहात की हे ड्रॅगन पॅलेस जे आहे या ठिकाणी सर्व लोक येतात. एक बुद्धांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतात. आपण बुद्धमूर्ती बघितली. बुद्धमूर्ती या ठिकाणी जी आहे ती तिच्याकडे बघितल्यानंतर माणसाच्या मनात जे विचार असतात निगेटिव्ह ते या ठिकाणी निघून जातात आणि बुद्धांचे विचार जे आहेत ते आपल्या मनात येतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघत आहोत की हे ड्रॅगन पॅलेस आहे कामठी येथील, नागपूरमधील कामठी या ठिकाणी हे ड्रॅगन पॅलेस आहे आणि या जगविख्यात हे ड्रॅगन पॅलेस आहे. या ठिकाणी बाहेरून परदेशातील देखील लोक, पर्यटक या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस बघण्यासाठी येतात. आणि आपण तुम्हाला पुढचा परिसर दाखवतो मी. तर अशा पद्धतीने हे पूर्ण जे आहे ते ड्रॅगन पॅलेस आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि ड्रॅगन पॅलेस जे आहे हे ड्रॅगन पॅलेस बघण्यासाठी दूरदूरून या ठिकाणी लोक येतात आणि या ठिकाणी बुद्धाच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपण या ठिकाणी पूर्ण माहिती जर बघायचे झाले तर अशा पद्धतीने हे ड्रॅगन पॅलेस जे आहे ते पूर्णतः बघण्यासारखं आहे. आपण पूर्ण दाखवतो तुम्हाला पूर्ण.